सोलापूर धुळे महामार्गावर कारचा अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी बीडकडून धाराशिवकडे जाणारी कार क्रमांक MH 34 AM 8799चा चोराखळी पाटी नजीक अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही, मात्र कारमधील एक महिला व एक पुरुष यांना किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, महामार्ग प्राधिकरणचे कर्मचारी तसेच रुग्णवाहिका देखील घटनास्थळी हजर झाले होते. मात्र जखमींनी रुग्णालयात जाण्यास नकार दिला. दरम्यान एक ट्रॅक्टर व ग्रामस्थांच्या मदतीने अपघातग्रस्त कार बाहेर काढण्यात आली. याबाबत कुठलीही तक्रार दाखल करण्यात आली नाही. येरमाळा प्रतिनिधी जाफर शेख, News live MH 25 VK.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.